हे ह्यांना कळत नाही असं तसं सगळं इकडची सगळे शांत असतात. तुमची इच्छा आहे की बिग बॉसच्या घरात मी दिसावं, तर हे लवकर तुम्हाला गुड न्यूज कळेलच. परिस्थितीतनं येऊन तिथं सगळे शिकले सवरलेले माणसं असून त्यांना तो टक्कर देऊ शकतो म्हटल्यावर तो काही पण करू शकतो. त्या लोकांना वाटते की बिग बॉस शो ह्या फक्त भांडणार शो आहे.
पोहे झालेला आहे.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आज आम्ही कुठं जाणार आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात दिसणार आहे. त्याच्या आधी आपण एक गपशप करू. तुमच्या खूप साऱ्या कमेंट आल्यात मला की अजय आम्हाला तुला बिग बॉसमध्ये बघायचं आहे, तर त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद करतो. कारण की का तुम्ही मला त्या लायक बघितला <laughs> बिग बॉसमध्ये बघायच्या शोमध्ये, कारण की बिग बॉस शो खूपच मोठा शो आहे आणि तुमचा आशीर्वाद आणि सपोर्ट जर असाच राहिला तर नक्की तिथं पण दिसेलच लवकरच. सो तुम्हाला ती गुड न्यूज कळेलच. तर असं खूप दिवसानंतर मला असं बसून तुमच्यासोबत बोलायचा वेळ मिळाला आहे. तर आज एक महत्त्वाच्या टॉपिकवर आपल्याला बोलायचं आहे आणि जे म्हणजे बिग बॉस आता चालू आहे आणि सगळीकडं आपल्याला बिग बॉसची चर्चा दिसायला लागली आणि खरंच ह्या सीझन बिग बॉसचा एकदम चांगला गाजला आहे, कारण की सगळे कंटेस्टंट पण चांगले आहेत. त्यात जरा <laughs> कोण कमी पडते कोण वर पडते हे मजा यायला लागले जास्त. इच्छा आहे की बिग बॉसच्या घरात मी दिसावं, तर हे लवकर तुम्हाला गुड न्यूज कळेलच. बिग बॉस शो तर तुम्हाला माहिती आहे की आपली रिअल पर्सनॅलिटी बाहेर आली पाहिजे, म्हणजे जसं आहे तसं आपण वागतोय का नाही ते कळतंय लगेच लोकांना, आपल्याला बघायला मिळते की कोण लप म्हणजे कोण रिअल वागत नाही, कोण रिअल वागते. त्यामुळे बिग बॉस हे एकदम भारी आहे शिकण्यासाठी. म्हणजे बाहेरच्या जगात म्हणजे ज्यांनी बिग बॉसमध्ये नाही गेलं तर बघून पण शिकू शकतो आपण बाहेर लोक कसे असतात किंवा त्यांना कसं आपण समजू शकतोय. हे बिग बॉसकडनं आपल्याला एक चांगली क्वालिटी मिळते. तर चौघजण तर नॉमिनेट झाल्यात आणि मेन म्हणजे सूरजचा खेळ खेळ कळतोय, अभिजित सावंत पण भारी आहे आणि वैभव आणि इरिना दोघांचा काय खेळच नाही. वैभव तर पूर्ण अरबाजचीच कॉपी करतोय आणि मेन म्हणजे आतापर्यंत काय खेळ, इरिना पहिल्या आठवड्यात चांगली खेळल्या, त्याबद्दल तिला पहिल्या वीकमध्येच रितेश भाऊने पण सांगितलं की एक नंबर खेळी म्हणजे वेगळी असं एकटीच खेळी पण भारी. जेव्हा पण ती ह्या ग्रुपमध्ये गेली सगळं वाट लावून घेतली त्याने स्वतःची, कारण की ती खेळणं नाही ना दिसणं नाही ना काय. आता मला वाटतं ह्या वीकमध्ये तीच जाणार आहे, मग ह्या संडेला, आता आज शनिवार आहे, आज सॅटर्डे, उद्याच म्हणजे उद्या तर ती जाणारच आहे. सो वैभव पण जाऊ शकते ह्या दोघात. वैभवचा आणि त्याचा खेळ आम्हाला काही कळणच नाही, कारण की ते पूर्ण निगेटिव्हच खेळत चालल्यात. आणि हे अभिजित सावंत तर एकदम भारी खेळालेत, अभिजित सावंतचं तर काही नावच नाही. आणि सूरज चव्हाण तर कोण म्हणते समजत नाही, सूरज चव्हाण तर एक नंबर हुशार आहे सगळ्यात गोष्टीत, कारण की एवढा परिस्थितीतनं येऊन तिथं सगळे शिकले सवरलेले माणसं असून त्यांना तो टक्कर देऊ शकतो म्हटल्यावर तो काही पण करू शकतो. ते शांत बसून ऑब्झर्व म्हणजे शांत बसून सगळीकडे लक्ष असते त्याचं आणि टास्क तर एक नंबर खेळते. तर आपल्याला तर सूरज चव्हाण, डीपी म्हणजे बी ग्रुपचे सगळेच मेंबर आवडतात. आता पॅडी दादा पण चांगले खेळायला लागल्यात, बोलायला लागल्यात, म्हणजे पॉईंट जो बोलायचा आहे ते बोलतातच बोलतात परफेक्ट. जरा असं आर्याचं, आर्या पण परफेक्ट बोलतात, पण कधी कधी ती त्यांच्यात त्यांच्यातच थोडं हे होऊन जाते त्या, पण ते काय होत राहणार. बिग बॉसचं घर आहे म्हटल्यावर काय नुसतं ए संकटच भांडायचं, संकटच भांडणं होतील असं नाही, असं पण होतीलच, पण मजा येते असं बघायला. पण आपल्याला तर बी ग्रुप आवडतो जास्त, ए ग्रुप पूर्ण आपल्या साईडला ठेवला आहे आम्ही आणि सगळ्या बी बी ग्रुपमधल्या सदस्यांना आम्ही सपोर्ट करतोय फुल. आता आत्तापर्यंत आता म्हणजे आता पुढंपर्यंत चांगलं ए ग्रुपवाले पण त्यांनी स्वतःला चांगलं करू शकतात, अजून त्यांच्याकडे चान्स आहे, त्यांनी काय अजून नॉमिनेट झालं नाही किंवा काय काय गोष्टी पुढं अजून येऊ शकतात. बिग बॉस देते तसे चान्स की तुम्ही पण चांगले होऊन दाखवा, पण किती त्यांनी खरे उतरतात बघूया आता आपण. तुम्ही बिग बॉस बघताय का नक्की सांगा. मला तर सगळ्यांनाच फॅमिलीला पहिल्यापासून बिग बॉस आवडते. आम्ही हिंदी बिग बॉस एक पण सोडत नाही, मराठी पण सोडत नाही. लास्ट तीन वर्षाच्या आम्ही म्हणजे लास्ट इयरचा आम्ही बघित नाही बिग बॉस, कारण की टी व्ही पण ॲक्च्युली बंद झाली आणि आम्हाला पण शूटमध्ये वेळ मिळत नव्हता. यावेळी सूरज चव्हाण, डी पी हे गेल्यामुळे आम्ही आवर्जून बघतोय म्हणजे बघतोयच ह्यांच्यासाठी. सो हां, आणि काही काही लोकांना वाटते की बिग बॉस शो ह्या फक्त भांडणार शो आहे, म्हणजे ज्यांनी बघत नाहीत त्यांनी म्हण त्यांच्यासाठी सांगाले, बिग बॉस शो नुसता भांडणाचा नाही, तर सगळ्या फिलिंग्स त्या शोमधनं कळून येते, रिअल पर्सनॅलिटी कळते त्या शोमधनं. एवढा शो भारी आहे, ती बघितल्यावरच कळणार. त्याच्या आधी तुम्हाला सांगतो खरं म्हणलं तर पप्पा पप्पा पण काय करत होते बिग बॉसला आम्ही बघणार ना, आम्ही सगळे बघणार, तर पप्पा काय म्हणायचे, हे काय लावताय भांडणाचा शो असं तसं म्हणाय. तर ह्यावेळी ते सु ह्यावेळी पण त्यांनी बघायला लागलात. मेन म्हणजे सूरज चव्हाण डी पी गेल्यामुळे त्यांनी जवळचे आहेत ना आपल्या इथले, सो त्यांनी गेल्यामुळे त्यांनी खास स्वतःहून बघायला लागल्यात. तर मी तुम्हाला नंतर सगळ्यांना विचारून दाखवेल तुम कुणाला कोण आवडते कोणाला. तसं तर आम्हाला बी बी ग्रुपचे सगळेच आवडतात, कारण की ते सगळेच चांगले खेळायलात, कोण वाईट खेळायला नाही असं नाही, सगळे म्हणजे सगळेच खेळायला चांगले खेळायला बी ग्रुपचे. ए ग्रुपचे तर कोणच आवडत नाही आम्हाला. तर आत्ता तर डायरेक्ट एवढं हे आहे मत आपलं. आणि जान्हवी तर एवढी बकवास खेळायला तिनं, आता जान्हवी तर लय हुशार आहे. ह्या संडेला रितेश भाऊ परत तिला बोलणार म्हणून तिनं आधीच पॅडी पॅडी दादाला जी काय बोललेलं आहे ते लगेच माफी मागू. ह्याच्या आधी ती कधीच कोणाला माफी मागायला गेली नाही, आत्ता मुद्दाम तिनं रडून, ती पण नकलीपणा लगेच दिसून येतोय, काय लपत नाही, तर तिनं माफी मागितली. <laughs> पण ऑडियन्सला कळते की कोण किती मनानं माफी मागितल्या. तर पॅडी पॅडी दादानं पण माफ केलं, पण नॉमिनेशनमध्ये उभारलेलं तिच्या खिलाफ, पण तिथं कसं चौघा कुणाला अभिजित सावंतला चान्स दिला, कारण की पायाला लागल्यामुळं, आणि त्यांनी बरोबर केलं. कुणाला नॉमिनेट केलं अभिजित सावंतनं, वैभवला केलं, हे बरोबर केलं, कारण की वैभवचा गेम तर काय नाही, वैभव काय करायला काय कळत नाही, तिथे गेलाय आणि सगळं त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे त्याला वाटतंय की मी माझं डिसिजन घेतोय, पण ते डिसिजन दिसत नाहीत, ते विषय नुसतं त्यांच्याविषयी डिसिजन घेतलेलं दिसते. पण इकडची बी ग्रुपची लोकं कसं त्यांच्याविषयी पण एवढं बाद विचार नाही करत जसे ह्यांनी करतात.
ही मेन पॉईंट आहे. जान्हवीचं तर काय कामातनंच गेलेले पूर्ण, कारण की ती जान्हवी तर एकदम बकवास खेळायला, पूर्ण निकीला कॉपी करायला आणि ते निकीमुळे तिचा पण गेम खराब आला आहे. आणि तिचा जरा शब्द जरा चुकतात एकदम, ती भयंकर म्हणजे प्रस पूर्ण उतरूनच ठेवते असले बोलते जान्हवी. तिच्या टास्कमध्ये त्या लिमिटमध्ये राहील, बाकीचे शांत राहतात तरी. आणि आणि ही पहिल्यांदा असं पहिल्यांदा झाले सीझनमध्ये की आता ही जान्हवी त्याने एकदम बोलतात, आता बसले असले हे ह्यांना कळत नाही असं तसं सगळं, इकडचे सगळे शांत असतात, कोण त्याला उत्तर देत नाही. हे पहिल्यांदा झाले. आतापर्यंत एकापेक्षा एक टक्कर देत होते, ह्यांनी पण टक्कर देतात, पण ह्यांचा भारी टेक्निक आहे शांत राहून ह्यांना चिडू द्यायचं. <laughs> हे पण मजा येते बघायला. आता पर्सनली सूरज चव्हाण आवडते, कारण की मस्त खेळते, कळत नाही पण सुट्टी देत नाही ते व्यवस्थित, आणि कायम त्याचं एक पण चूक आतापर्यंत त्यानं असं केलं आहे असं सांगितलं, कारण त्यानं चूक केलाच नाही. भले तो आठवड्याभर थोडं शांत राहतोय पण शांत राहून समजून घेतो आणि परफेक्ट जिथं खेळायला तिथं बरोबर पॉईंट बोलतोय. तर असा आहे बिग बॉस शो. आणि तुमच्या कमेंट आल्या की तुला आम्हाला बिग बॉसमध्ये बघायचं आहे, खरंच मनापासून thank you so much. असंच सपोर्ट करत राहा, लवकरच तुम्हाला पण खुश खबरी मिळेलच. हा पोहे झालेला आहे गाईस, फायनली पोहे झाले. आणि इकडे बघा आम्ही बसलो जेवायला खायला, आणि पप्पाचा आज उपास आहे त्यामुळे पप्पा नाही, आम्ही खाणार है ना. झालं मस्त, शेव बी टाकल्या आणि शेंगदाणा वरणा टाकली. तो गाईस तर आज प्लॅनिंग मध्ये परत ए थांब थांब जरा, यान थांब, यान काय म्हणते मी ताता हा ताता केला, थांब दोन मिनिट. तर काय झालं, आज दिवसभर पाऊस आला आणि मेन म्हणजे सांगली पूर्ण महाराष्ट्र बंद आहे, त्यामुळे आम्ही काही बाहेर गेलो नाही आणि पाऊस पण लय होता, त्यामुळं आम्ही कुठे गेलो नाही. जायचं होतं, महत्वाचं काम होतं, ते तुम्हाला दिसणारच आहे ब्लॉगमध्ये, पण कॅन्सल करावं लागलं. मग आम्ही घरीच थांबलो आणि तुम्ही बघितला बिग बॉसच्या सगळ्या अपडेट. तर आता बिग बॉस लागणार आहे, आता पटकन आवरतो आहे. चला मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye bye, good night, bye.